महत्त्वाची बातमी आहे. काही दिवसांपूर्वी मुंबई गोवा महामार्गावरील कामांवरनं महायुतीत फटाके वाजले. रामदास कदमांच्या वक्तव्यामुळे महायुती तुटण्याच्या उंबरठ्यावर आली होती आणि या सर्व पार्श्वभूमीवर आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे मुंबई गोवा महामार्गाची पाहणी करणार आहेत. दुपारी बारा वाजल्यापासून पनवेल पळस्पे इथनं पाहणी दौऱ्याला सुरुवात होईल. पहिल्या टप्प्यात पनवेल ते महाड असा हा पाहणी दौरा असणार आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांकडून आता ही पाहणी होणार आहे. एकीकडे शिंदे गटाकडून जोरदार स्वरूपाचे वार झाले आणि त्यावरती भाजपनं सुद्धा पलटवार केलेले होते. यामध्ये मुळातच रामदास कदमांनी ज्या पद्धतीनं वार केलेले होते त्यात त्यांनी मुंबई गोवा महामार्गाचा उल्लेख केलेला होता आणि इतके वर्ष रस्ता धड का होत नाही असा उल्लेखही केलेला होता. मात्र त्यामागची राजकीय गणितं ही वेगळी आहेत असं म्हणत जोरदार टीका सुद्धा करण्यात आलेली होती आणि ही टीका करत असताना भाजपनं सुद्धा खडे बोल सुनावले. युती धर्म पाळला जात नाही का आणि येत्या काळात तो कसा पाळला जाईल यावरती आम्ही लक्ष केंद्रित करू असे म्हटलं जात होतं. मात्र आता याच मुंबई गोवा महामार्गाची पाहणी स्वतः मुख्यमंत्री करणार आहेत. पनवेल ते पळस्पे या मार्गाची ते पाहणी करणार आहेत आणि त्यानंतर मग टप्प्याटप्प्यात ते पुढील मार्गाची पाहणी कदाचित करतील. मात्र सध्या रस्त्यांची झालेली चाळण आणि त्याची डागडुजी हे काम मात्र युद्धपातळीवरती सुरू असलेलं पाहायला मिळतंय. मात्र जबरदस्त पाऊस आपल्याला कल्पना आहेच, कोकणामध्ये अखंड पाऊस असतो आणि त्यामुळे कोकणातले रस्ते हे वेगळ्या पद्धतीनं बनावेत अशी मागणी खरं तर वारंवार होत असते. मात्र तरीही इतर रस्त्यांप्रमाणेच इथले रस्ते बनतात का आणि त्यामुळेच हा वारंवार खोळंबा होतो का हा देखील प्रश्न आहेच. मात्र सध्या आपण बघतोय शिंदेचा हा दौरा सुरू होण्याआधी खड्डे बुजवले जात आहेत. या संदर्भात आपण बोलूयात. विनय म्हात्रे सध्या आपल्या सोबत आहेत. विनय, आता खड्डे बुजवताना आपल्याला पाहायला मिळत आहेत, कुठल्या रस्त्यावरचे हे खड्डे बुजवण्याचं काम सुरू आहे? विनय, आपल्यापर्यंत आवाज पोहोचतोय?
हा प्रज्ञा.
विनय, सध्या खड्ड्यांवरचे रस्ते बुजवण्याचं काम आपल्याला पाहायला मिळतंय.
हा प्रज्ञा.
नेमक्या कुठल्या रस्त्यावरती हे खड्डे बुजवले जात आहेत, कारण पाहणी दौरा आहे आणि त्याआधीची ही तयारी दिसतीये.
हा प्रज्ञा. नक्कीच प्रज्ञा, आज मुख्यमंत्री स्वतः या पळस्पेपासून सिंधुदुर्गपर्यंत दौरा करणार, त्यांच्याबरोबर सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण देखील आहेत. हे दोघेही आज पूर्णपणे कोकणच्या रस्त्याची काय परिस्थिती, सध्या परिस्थिती काय ती पाहत आहेत. आता मुख्यमंत्री येणार म्हणून काही रस्त्यांची डागडुजीचं काम सुरू आहे. प्रामुख्याने मागच्या वर्षी ज्या पद्धतीने मुख्यमंत्र्यांनी स्वतः लक्ष दिलं होतं ह्या सगळ्या मुंबई गोवा हायवेकडे, आणि त्यांनी असं म्हटलं होतं की चाकरमान्यांचं गणपतीच्या काळात जाताना त्यांचे हाल झाले नाही पाहिजेत, आणि म्हणूनच रवींद्र चव्हाण यांनी मागच्या वर्षी गणपतीच्या पूर्वी अंदाजे चौदा वेळा या रस्त्याची पाहणी केली होती आणि त्याचमुळे एक पदरी जरी रस्ता जो होता तो काही अंशी पूर्ण झाला होता, साठ टक्के पूर्ण झाला होता, त्यामुळे काहीशी अडचण कमी झाली होती. मात्र यावर्षी देखील ती अडचण होऊ नये याकरिता आता मुख्यमंत्री स्वतः या रस्त्याची पाहणी करणार आहेत आणि त्याचमुळे या रस्त्याचा जो डागडुजीचं काम आहे ते सध्या हाती घेतलेलं आहे. परंतु मुख्यमंत्र्यांचं म्हणणं आहे आणि मंत्री रवींद्र चव्हाण यांचं म्हणणं आहे की कोकणाकडे जाताना एक मार्गिका जी आहे ती एक मार्गिका पूर्णपणे पूर्ण केली जाईल, जेणेकरून त्या मार्गात जिथे जिथे रस्त्याचं काम अर्धवट झालेलं आहे त्या ठिकाणी एकाच मार्गिकेवरून दोन्ही वाहनं सोडली जातील असा प्रयत्न त्यांच्याकडे सुरू आहे. आणि या वर्षभरामध्ये हा काम पूर्ण केला जाणार असल्याचं देखील म्हणतोय, कारण यावर्षी रामदास कदम म्हणजे शिवसेनेचे जे नेते आहेत त्यांनी थेट हल्ला हा रवींद्र चव्हाणांवरती केला होता आणि मुंबई गोवा हायवेवरून भाजप आणि शिवसेना याचमध्ये जुंपले का असं वाटलं होतं. आणि रामदास कदमांच्या या वक्तव्यानंतर मात्र रवींद्र चव्हाण यांनी देखील त्यांना प्रतिउत्तर दिलं होतं आणि त्याच अनुषंगाने हा दौरा कदाचित घेतला गेला असेल, कारण देवेंद्र फडणवीस यांनी देखील रामदास कदमांच्या नंतर एक नाराजी व्यक्त केली होती, कारण ज्या पद्धतीने रामदास कदम यांनी वक्तव्य केलं होतं त्यानंतर फडणवीस यांनी नाराजी व्यक्त केल्यानंतरच कुठेतरी मुख्यमंत्र्यांनी देखील यामध्ये स्वतः लक्ष घातलं होतं आणि त्यांनी हा जो वाद आहे हा वाद पुन्हा वाढणार नाही यासाठी प्रयत्न केला गेला होता. त्याचबरोबर आज मुख्यमंत्री स्वतः ह्या मुंबई गोवा हायवेची पाहणी करणार, त्यामुळे कोकणात जाणाऱ्यांना एक दिलासा वाटतं की मुख्यमंत्री स्वतः पाहणी केल्यानंतर कदाचित एक मार्गिका तरी पूर्ण होईल आणि जाताना कोकणातून किंवा गणपती विसर्जनानंतर कोकणाकडून मुंबईकडे येताना तेवढे हाल होणार नाही अशी अपेक्षा चाकरमान्यांना आहे. प्रज्ञा.
नक्कीच तुर्तास धन्यवाद या संपूर्ण माहितीसाठी.